जेवढा वेळ तुम्ही मोबाईलला देताना त्याच्या वन टेन्थ आई वडिलांना दिला तरी खूप झालं. इतकं काही नाही आहे रे आपण करत आहे की आपल्याला दिवसातनं अर्धा तास नाही देता येत. तुम्हाला तुमचे आई वडील एका वयानंतर तुमच्याकडे फक्त वेळ मागतात की त्यांना दहा मिनटं द्या, त्यांच्याबरोबर काढा, they are happy throughout the life. त्याला काळजी असते, जेवला की नाही रे, आज तू सकाळी गेलास, तू आज काही खाऊन नाही गेलास, तू खाल्लंस का रे, हे विचारायला ते फोन करत असतात. पण आपल्याला वेळ नसतो, कारण आपण म्हणतो अरे यार आता परत हे बड, अरे आपल्याकडे जवळजवळ वन पॉईंट सेवन मिलियन ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना अबँडन केलं जातं, सोडलं जातं रस्त्यावर कुठेतरी. जेव्हा जेव्हा मला आई वडिलांची आठवण येते ना, इथे आज असायला का हवे होते, सगळ्यात मेन कारण की मला त्यांना सॉरी म्हणायचं. नमस्कार, मी महेश मांजरेकर. आज मी vaicharik kida या चॅनलवर आहे आणि आज मला ना म्हातारपणावर गप्पा मारायच्या आहेत. तुम्हाला वाटत असेल हा विषय फार बोरिंग आहे, पण तसं नाही आहे. म्हातारपणावर गप्पा मारणं म्हणजे आता मी जवळजवळ सिनियर सिटीजन व्हायला आलेलो आहे म्हणून मारायच्या नाही आहेत. मला म्हातारपणावर बोलायचं आहे कारण एकतर आई वडील येतात. माझे वडील फार म्हातारे नव्हते झाले, म्हणजे मला वाटतं ते गेले तेव्हा आज माझं वय आहे त्याच्यापेक्षा चार वर्षांनी मोठे असतील, पण आज ते नाही आहेत. माझी आई नाही आहे. आणि ह्या गोष्टींना म्हणजे आज आई असताना वडील असताना बऱ्याचशा गोष्टी आपण गृहीत धरलेल्या होत्या. आपण म्हणतो पाच मिनिटात फोन करतो आणि विसरतो. कित्येक वेळा ती फोन करायची, मग म्हणतो पाच पाच मिनिटात कुठेतरी, आणि कायम कायम मुलं कामात का असतात मला कळत नाही. बरं असं काय काम आहे की तुम्हाला पाच मिनटं त्यांच्याशी बोलता येत नाही. आज जेव्हा मी मागे वळून बघतो, माझ्या आईची आठवण येते, वडिलांची आठवण येते मला. ते जे मी बोललो ना, ती मला आई एकदा बोललेली की अरे तू कमी दिसतं रे मला कर. मला मी डॉक्टरकडे गेलो, तिला दिसत थोडं थोडं कमी दिसत होतं थोडं. मग त्या डॉक्टरनी त्याला घेऊन तो म्हणाला नाही ते वेन्स ना ड्राय झाले आहेत, म्हणजे कॅल्सिफिकेशन आलं आहे आणि त्याचं काही होणार नाही झालं. पण ते काय मी आईला सांगू शकत नाही. म्हटलं बघू आपण काहीतरी. पण किती वेळा मी तिला नेलं डॉक्टरकडे. म्हणजे मला मी काय विचार करतो, मला माहिती आहे आता काही ते इरिव्हर्सिबल आहे. पण आज जेव्हा मी when I look back नाही म्हटलं काय जातो तिला सांगायला, आपण ना दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊ, तिकडे जाऊ, काही फरक पडत नाही. तिला ते एक छान वाटलं असतं की उद्या काहीतरी एक hope, what a person lives on his hope. कुठेतरी जेव्हा जेव्हा मला आई वडिलांची आठवण येते ना, तेव्हा मला असं वाटतं की ते असायला हवे होते, इथे आज असायला का हवे होते. सगळ्यात मेन कारण की मला त्यांना सॉरी म्हणायचं. आज सॉरी म्हणायला नाही येत ते. आज मी या सगळ्याचा विचार करतो तर मला असं वाटतं की कुठे कुठे मी चुकलो आहे रे. म्हणजे माझी आई सांगितलं तरी जरा बरं नाही रे. आणि तिला मग एक ब्लॉक आला आणि तो इथे जाऊन अडकला आणि three years she was bedridden. पण मला असं वाटतं की कायम ती आपण ते टाळतो. आपण म्हणतो की काहीतरी घे गं, सॅरिडॉन घे गं, हे घे गं, ते घे गं. आज वेळेला लुक बॅक आपल्याला कित्येक गोष्टी असं वाटतं की कुठेतरी म्हणजे आपण काही वाईट वागवलं पण कुठेतरी आपलं चुकलं आहे.
आपली माणसं दूर होण्याची जी भीती असते ना, कारण किती झालं तरी अगदी जन्मापासून हाताचा बोट धरल्यापासून ते त्या मुलाला बघितलेलं असतं. आणि एक एक हेल्पलेसनेस जेव्हा येते की आपण एक डिपेंडंट होतो, म्हणजे जसं म्हणतात ना म्हातारपणी दुसरं बालपण, पण त्यावेळेला त्यांना असं वाटतं की निसटतंय का आपल्याकडून, हा ज्याच्यावरती आपण डिपेंडंट राहिलो आयुष्यभर हे जातील का, म्हणजे not necessarily आम्हाला वाळीत टाकतील, पण ह्यांचं काही बिझी झाले, आम्हाला कुठेतरी राहिलं तर आम्हाला काय. त्यांनी आयुष्यात काहीच बघितलं नसतं, त्या मुलाचं त्याला वाढवणं, त्याला सेटल करणं हेच बघितलेलं असतं. आणि अशा वेळेला ती जी एक भीती असते ना की आपलं माणूस जो म्हणजे समजा एखादा सत्तर वर्षाचा माणूस हे विचार करतो की त्याचा पन्नास वर्षाचा मुलं, पन्नास वर्ष त्यांनी त्याला म्हणजे आयुष्यातली तीस वर्ष त्यांनी त्याला सांभाळलं आहे, त्याला वाढवलं आहे, त्याला नोकरी लागेपर्यंत थांबलं आहे. आमचं काय, कोण आहे जो आमच्या खांद्यावर हात ठेवून सांगेल की काय होतंय का? आम्ही कंप्लेंट करायची तर कोणाकडे, आम्ही आम्हाला काय दुखलं खुपलं सांगायचं तर कोणाकडे? कसं असतं की डेथ is an इव्हेंच्युअलिटी, म्हणजे ते कधीतरी येणार आहे. ती एक भीती असते ना की असं नको व्हायला ना की आम्ही मोर दॅन फिजिकल ना मेंटल त्यांना एक हे असतं की कोणीतरी येऊन पाठीवर हात फिरवावं. आणि हे भयान आहे. बऱ्याच वेळेला काय होतं ना, मी एक मध्ये मग कुठेतरी एक असंच एक्झाम्पल ऐकलं की एक वयस्कर गृहस्थ त्याच्या मुलाने त्याला कोकणात ठेवलं. कोकणातलं घर आहे, इथे काय बिचारे ते तिकडे काय करतात त्यांना माहीत नाही. ते आणि त्यांची बायको बायको गेली तसं एकटा तिकडे कुठल्या तरी एका माणसाला पैसे दिले. मग it was so shocking की त्यांना पेन्शन मिळायचं काहीतरी तीस चाळीस हजार रुपये, आणि ते तिकडे कोकणात. तर मग त्यांचा मुलगा तिकडे एकदा त्यांना तिकडच्या डॉक्टरकडे घेऊन गेला आणि म्हणाला की अरे आम्हाला सर्टिफिकेट दे की तू हे ह्यांना ना पेन्शन घ्यायला येता येणार नाही तिथे, मग ह्यांनी अथॉरिटी आम्हाला द्यावे की आमच्या अकाउंटमध्ये ह्यांचे पैसे जमा होतील. तर इतकं शॉकिंग होतं. तर डॉक्टरने त्यांना सांगितलं बिलकुल देऊ नका, हे केलं तर तुम्हाला तो भेटायलाही येणार नाही ते, तेवढ्यासाठी तरी येतोय तो, किती पेन्शन झाले पैसे किती न्यायला येतो कशाला येतो. तर हे जे भाग आहे ना की त्या त्या माणसाची मला त्या माणसापासून मला काही आता उपयोग नाही आहे. म्हणजे त्या माणसाला हेच वाटतं ना की माझी या माणसाला गरज नाही, आणि समोरच्या माणसाला वाटत असतं की अरे बापरे हा कधी आहे तोपर्यंत काळजी घ्या. I am not talking in general, म्हणजे सगळेच असे नाही आहेत, पण खूप असे हे आहेत. आणि आपल्याकडे जवळजवळ वन पॉईंट सेवन मिलियन ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना अबँडन केलं जातं, सोडलं जातं रस्त्यावर कुठेतरी. You will be shock की बऱ्याच वेळा ह्या वारीत कोणी लोकं सोडून जातात, तर येतात वारी चालले थोडे थोड्यांनी निघाले, वारीत सोडलेले अबँडन लोक आहेत. फिरवायला म्हणून आणतात, थांबा येते मी आलो पाणी आणायला जातो म्हणून निघून गेलेले लोक आहेत. तर ही म्हणजे हा नंबर मोठा आहे आणि अबँडनमेंटचा. आपण बऱ्याच गोष्टींना इथे खूप सबसिडी देतो, अशा काही इन्स्टिट्यूटना सबसिडी का नाही देऊ की जिथे Old people will be kept आणि अक्षरशः घरात राहतात असे त्यांना का नाही ठेवू शकत की त्यांना पाहिजे ती पाहिजे त्या गोष्टी करता येऊ दे तिथे. मी काही वृद्धाश्रमात गेलो तिकडे म्हणजे ते आता पैसे दिलेत म्हणून त्यांना गोळ्या दिल्या जातात, जेवण दिलं जातं, झालं. मग नंतर ते त्यांचे त्यांचे असतात. सकाळी आंघोळ केली, दुपारचं जेवण दिलं, गोळ्या दिलं, रात्रीचं गोळ्या संपलं. त्यांना तुम्ही एंगेज किती ठेवता की ते तिकडे राहिलेत. म्हणजे माझं म्हणणं आहे की आता बऱ्याच वेळा असं होतं की काही जेन्युइन प्रॉब्लेम्स असतील, पण why not have old age home जिथे they will enjoy. अमेरिकेत हा मोठा बिझनेस झाला आहे जवळजवळ मिलियन्स ऑफ डॉलर्स people देतात just to stay in that old age home. इतकी त्यांची सोय चांगली केली असते की त्यांना कुठेही असं वाटत नाही की आम्हाला आम्ही टाकाऊ आहोत की आमची कोणी काळजी घेत नाही. इतकं काही नाही आहे रे आपण करत आहे की आपल्याला दिवसातनं अर्धा तास नाही देत आहेत. म्हणजे जेवढा माझं कायम म्हणणं असं की जेवढा वेळ तुम्ही मोबाईलला देताना त्याच्या वन टेन्थ आईवडिलांना दिला तरी खूप झालं रे. म्हणजे आज आज तर ते ह्याच्यामुळे तर अजून जास्त झालं. आता तर बेटं घराघरात तयार झाली आहेत. आता जो मुलगा संध्याकाळी यायचा घरी टी व्ही बघायचा चला आईवडिलांबरोबर कधीतरी गप्पा मारायचा, तोही नाही. तो आला की त्याच्या त्या काय ते स्मार्टफोन, हा स्मार्टफोन नाही आहे, हा डिझास्टर फोन आहे. म्हणजे यांनी तोडलीच आहेत ना नाती सगळी. म्हणजे कोणी हल्ली जेवताना ताटात जेवढं भात चपाती डाळ जेवढी गरजेची आहे ना तेवढं हातात मोबाईल गरजेचा आहे. म्हणजे तेवढा वेळी तो सोडत नाहीत ते. म्हणजे जो एक वेळ family म्हणून हल्ली फॅमिलीज कधी एकत्र जेवले आहेत. पण सकाळी जाताना काय रे संध्याकाळी किती वाजता येणार, अरे येतो ना बाबा, रोजच येतो ना, सारखं सारखं का विचारता? त्यांच्या विचारण्याच्या मागचा हेतू नाही की त्यांनाही अख्खा दिवस एकटं वाटतं. त्याला काळजी असते जेवला की नाही रे, आज तू सकाळी गेलास, तू आज काही खाऊन नाही गेलास, तू खाल्लंस का रे, तू आज सकाळी ॲसिडिटी होती, बरं आहेस का रे, हे विचारायला ते फोन करत असतात. पण आपल्याला वेळ नसतो, कारण आपण म्हणतो अरे यार आता परत हे बड अरे. आणि आता कसं होतं की आधी निदान तरी तो हे तरी होता, तो काय सिरियल चालायची त्याच्यानिमित्त तरी सगळे एकटे बसायचे एकत्र. हल्ली आता त्या ओ टी टीमुळे तर तेही एक एक जण आपापलं बघत असतो, बरं त्याच्यात अर्ध्या लोकांना ह्याच्यावरती पण बघता येतं, लॅपटॉपवर बघता येतं. माझं म्हणणं आहे की ठरवून जर का तुम्ही पाच मिनटं देखील दहा मिनटं तरी संध्याकाळी आईवडिलांबरोबर काढलीत ना, that is all they want. आईवडिलांची चूक मी तर कधीच म्हणणार नाही. ऑल सेड अँड ते किती चुकले, कितीही जगात चुकले तर there is कुठल्याही प्रकारे तुम्हाला कुठलाही राईट नाही to ill treat them. The fact म्हणजे मला एकाने प्रश्न विचारलेला की माझ्या आयुष्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट पर्सन कुठलं, तर मी त्या माणसाला म्हटलेलं मला विचार सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन कुठलं. म्हणजे हा प्रश्नच इतका मूर्खपणाचा आहे. Most important person has to be your parents. ते नसले तर तुम्ही तिकडे अस्तित्वातच नसताना for someone to ask that question. मग if is म्हणजे he is responsible, तो तुमच्या असण्याला जबाबदार आहे. मग कितीही चुका पोटात घाला. बरं आता हे जे मी सगळं बोललो ते ह्याच्यासाठी नाही की मला कोणाला तत्त्वज्ञान शिकवायचं आहे की मला कोणाला तरी सांगायचं आहे की मी मला हे सांगायचं आहे की मी केलेल्या चुका तुम्ही करू नका. म्हणजे काही नाही, what they want is पाच मिनटं तुमच्या आयुष्यातली रोज, ती पाच मिनटं किमान हंड्रेड पर्सेंट त्यांना द्या. आलात की कसं काय, फाईन, मस्त, खांद्यावर हात टाकून विचार, काय बरं वाटतं ना, आज काय खाल्लं काय, काय प्यायलो, काही नाही, काही जात नाही त्याच्यात. म्हणजे परत मी हे जे सगळं बोलतो लोकांना वाटेल की मी एकदम मी काही ह्याच्यातला काही तज्ज्ञ बिज्ञ नाही आहे. मी मी हे बोलू शकतो आज कारण मी त्यातनं गेलो आहे, माझ्या चुका झाल्या हातून, आणि ज्या इतक्या रेक्टिफाय करण्यासारख्या चुका होत्या ना, असं पण नव्हतं की त्या रेक्टिफाय करू शकत नाही. काही नाही रे, वेळ तुम्हाला तुमचे आई वडील एका वयानंतर तुमच्याकडे फक्त वेळ मागतात की त्यांना दहा मिनटं द्या, त्यांच्याबरोबर काढा, they are happy throughout the life. आमचे खूप जवळचे मित्र होते, मित्र म्हणजे ते आमच्यापेक्षा साधारण एक तीस एक वर्षांनी मोठे होते. म्हणजे आम्ही ज्यावेळेला मी कॉलेजला होतो त्यावेळेला he must be, मी सतरा अठरा वर्षाचा होतो, he must be forty eight fifty. कायम आम्हाला सपोर्ट केलेलं त्या माणसाने, म्हणजे खेळापासून ते आमच्याकडे काही फंक्शन असेल तर, म्हणजे मला आठवतं ते मी कॉलेजला जायचो तर ते थांबायचे, त्यांची गाडी होती, मग ते मला ते स्वतः उतरायचे ऑफिसला आणि ड्रायव्हरला सांगायचे याला कॉलेजला सोडणे. म्हणजे I have never seen कुठल्याही मदतीला उभा राहणारा माणूस होता तो. मग आम्ही कॉलनी सोडली, त्यांच्याकडे फोन होता. आत्ताच्या लोकांना हातात मोबाईल आहे, आम्हाला आमचं बालपण आठवतं की फोन नाही घरी, आणि फोन हा लक्झरीच्या पलीकडे होता. फोन तुम्ही बुक केलं तर त्याचं वेटिंग लिस्ट वीस वर्ष होतं फोन यायला, तो काळा फोन. तर त्यावेळेला त्यांच्याकडे फोन होता तर सगळेच जण केअर ऑफ नंबर म्हणून काही कोणाला तरी कॉन्टॅक्ट पाहिजे म्हणून त्यांचा, त्या माणसाने सांगितलं की घरात फोन आला तर कधीच सांगायचं नाही की माणूस नाही आहे बोलवायला. असा माणूस, मी एक दिवस मला असं कळलं की ते oldagehome ला आहेत. मी गेलो तिकडे आणि I was like I was shocked की हा माणूस, या माणसाने जे सगळ्यांसाठी गेलं, आज हा का असा is dependent on काही लोक. आणि त्याची परिस्थिती बघितली आणि कुठेतरी हललो मी. म्हणजे मी हेही सजेस्ट केलं की मी ह्यांना नेतो घरी, ह्या माणसांची आमची काळजी घेतली तर काही जात नाही, छान गप्पा मारत. आणि तिकडे मी गेलो तेव्हा ते छान गप्पा गप्पा मारत होते आणि थोडंसं डिमेन्शिया क्रीप झालं, पण खूप छान गप्पा मारत होते. आणि मला त्यावेळेला मी ठरवलं की काहीतरी हे ॲड्रेस करणं गरजेचं आहे. तर अशा असे खूप लोक आहेत, त्यांना मला फक्त कुठेतरी अवेअर करून द्यायचं होतं. आणि मग मी ठरवलं की एक ह्याच्यावरती आपण एक सिनेमा करायचा. आणि मला याचा आनंद काय होतो, म्हणजे मी जे काही ट्रायल रन्स केल्या, मी दाखवलं आहे, त्या प्रत्येकाने प्रत्येकाने ॲडमिट केलं की हा सिनेमा बघितल्यानंतर मी रोज सकाळ संध्याकाळ आईवडिलांना फोन करतो. म्हणजे ह्या छोट्या गोष्टी होत्या ना, या आपल्याला रिअलाईज होत नाहीत बऱ्याच वेळा, आपण खूप टेकन फॉर ग्रांटेड म्हणतो. म्हणजे जराशी आपण काळजी घेतली ना old फर्निचरची तर ते म्हणजे व्हॅल्यू वाढते त्या old फर्निचरची. तसंच नात्यांचं पण आहे रे. त्या अख्ख्या थॉटमधनं हा सिनेमा जन्माला आला. आणि
काय अपेक्षा आहेत अशा आमच्या त्यांच्याकडनं? आम्हाला तुमचं नको पैसे, पण दिवसातना एकदा आमच्या पाठीवर हात फिरवून विचारा ना की आई कशी आहेस, बाबा कसे आहात.